दिल में हूँ रखता।
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा ट्रेंडिंग सॉन्गवर पण होणार आहे आणि कॅप्शनवर पण होणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ एडिट करूया. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून जो फोटो आहे तो ॲड करून घ्यायचा. फोटो ॲड केल्यानंतर लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा. त्यानंतर ॲसेप्ट रेशोवर क्लिक करायचं, 9.16चा रेशो घ्यायचा. त्यानंतर फोटोला असं प्रॉपरपणे झूम करून सेट करून द्यायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि मटेरियलमध्ये दिलेला बेट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचा. त्यानंतर बॅक यायचा आणि फोटोची लेंथ ही सॉंगच्या अशी शेवटपर्यंत ओढून न्यायची. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि जिथं बीट 1 आणि बीट 2 दिसेल तिथं फोटोला स्प्लिट मारायचं. चला तर मी आता स्प्लिट मारून घेतो, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. अशा प्रकारे बीट मारून घ्यायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि बीट मारच्या व्हिडिओवर क्लिक करायचं, व्हिडिओ हा डिलीट करून टाकायचा. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन 2 PNG आहे ते ॲड करून घ्यायचे आहे. PNG अशी ॲड करायची, एक नंबरवाली PNG आहे ती अशी इथं सेट करायची, त्याची लेंथ ही शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची. त्यानंतर दुसरी PNG आहे ती दुसऱ्या फोटोपासून ते शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची आहे. ती अशी इथं सेट करायची आणि त्याची लेंथ ही शेवटपर्यंत ओढून न्यायची. त्यानंतर त्याची वरची PNG ती थोडी बारीक करायची आणि आता फोटोला ॲनिमेशन द्यायचं आहे. त्यासाठी दुसऱ्या इमेजवर क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, कॉम्बोमध्ये यायचं. थोडं लोड घेईल. खाली स्क्रोल करायचं, स्लाइड अँड वेव हा इफेक्ट अप्लाय करायचा. आणि पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला डिस्ट्रॉय लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा. आणि पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर वेव अँड स्लाइड हा इफेक्ट दिसेल, तो अप्लाय करायचा. पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इनमध्ये आल्यावर इकडे दिसेल तुम्हाला स्नॅपशॉट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि स्टार्टिंगच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इथं इनमध्ये आल्यावर पॅन्डिंग दिसेल तुम्हाला, पॅडलिंग हा इफेक्ट अप्लाय करायचा. आणि कॉम्बोमध्ये आल्यावर इथं झूम वन हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्याच इमेजला दोन इफेक्ट अप्लाय करायचे आणि बॅक यायचं. इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. इथं प्रोमध्ये यायचं आणि सुपर लार्ज हा इफेक्ट अप्लाय करायचा. सुपर लार्ज हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं. हा इफेक्ट अप्लाय केल्यावर इफेक्टमध्ये यायचं. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला, स्क्रोल करायचं, इथं ग्लिचचा ऑप्शन येईल, तिथं ग्लिच क्लिक करायचं आणि इथून क्रोमॅटिक हा इफेक्ट अप्लाय करायचा. तो इफेक्ट इथपासून ते लास्टपर्यंत असा अप्लाय करून टाकायचा आणि ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन स्पीड कमी करायची थोडं. बॅक यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. इथं दिसेल तुम्हाला एक ऑप्शन, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचं. प्रोमध्ये पण आल्यावर स्क्रोल करायचं, इथं इफेक्ट काही सापडत नाही. चला तर आपला व्हिडिओ रेडी झाला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.